मनूने दरवाजा उघडला. आई पलंगावर उठून बसली होती. याचा अर्थ रिफ्लेक्स मुवमेंट चांगल्या होत्या, मसल्सही आखडलेले नव्हते. करुणाने मनूला विचारले, तू कोण? मनू म्हणाली, मी डॉक्टर मनीषा. करुणाने विचारले की तिच्या घरी फोन केला का? आई अण्णांना कळवलं का? मनीषा म्हणाली, अण्णांचा फोन आला होता. तुमचे कोणी मधुकाका आहेत, त्यांना कारवारला अपघात झाला म्हणून आई आणि ते अचानक तिकडे गेले. तुम्ही बेशुद्ध होता ते सांगायचं नाही म्हणून इमर्जन्सी ड्युटीला आहात असे सांगितले. यावर करुणा म्हणाली, अण्णा 25 वर्ष कारवारला काय करतोय? हे ऐकून मनूच्या पायाखालची जमीन सरकली. तिने प्रश्नार्थक नजरेने आईकडे पाहिले. करुणाने उशीखालचा पेपर बाहेर काढून मनूसमोर धरला. नर्सने तो केव्हा तरी वाचण्यासाठी आणला असणार आणि तिथेच ती विसरून गेली असणार. करुणा म्हणाली की तिला आधी वर्तमानपत्रातल्या बातम्यांचा अर्थच कळत नव्हता. इंदिरा गांधींऐवजी पंतप्रधान म्हणून हे नवीन कोणाचं नाव, रंगीत टीव्हीची जाहिरात पाहिली. मग सहज म्हणून वरची तारीख पाहिली तर चुकीची छापली असेल म्हणून आतली पानं चाळली. पण मग तिला जाणवलं की काळ चुकीचा नव्हता तर तीच हरवली होती. त्यानंतर करुणाचे सगळे एक्सरे, स्कॅनिंग झाली. रक्तापासून सगळ्या तपासण्या झाल्या. तिचा दुखावलेला मणका इतकी वर्ष का बरा होत नव्हता हे जसं डॉक्टरांना कळत नव्हतं, तसंच तो अचानक कसा बरा झाला हे सुद्धा कळत नव्हतं. तिने अजून काही दिवस ऑब्झर्वेशन खाली हॉस्पिटलमध्येच राहावं असं डॉक्टरांचं म्हणणं होतं. पण करुणा कंटाळली होती. त्यामुळे आता मला घरी जाऊ द्या, काही प्रॉब्लेम झालाच तर मनीषा स्वतः डॉक्टर आहे असे ती म्हणाली. करुणाला निरोप द्यायला सगळं हॉस्पिटल जमा झालं होतं. फक्त स्टाफच नव्हे तर पेशंटही आनंदी दिसत होते. नेहमीप्रमाणे प्रसारमाध्यमांनी गर्दी केली होती, पण हॉस्पिटलने चांगली व्यवस्था ठेवल्यामुळे करुणाला काही प्रश्न विचारण्याची त्यांना संधी मिळाली नाही. अण्णा अप्पा तेरे देसाईच्या दुकानावर नेहमीच जायचे, पण आता आजी सुद्धा काहीतरी कारण काढून बाहेर जाऊ लागली. ते जाणून बुजून करुणाला आणि मनूला एकांत देत होते. पहिले एक दोन दिवस करुणा शांतपणे सगळं निरीक्षण करत होती. नव्या काळाशी ती जमवून घेत होती. त्यानंतर एक दिवशी जेवण झाल्यावर तिने मनीषाला विचारले की मनीषा, तुझे वडील कोण आहेत? मनीषा म्हणाली, आई तुला काहीच आठवत नाही का ग? करुणा म्हणाली, नाही. त्या संध्याकाळी ती कपडे बदलायला बेसमेंटमध्ये गेली आणि पाठीमागून कसला तरी फटका बसला. एक असह्य कळ आणि अंधार, या पलीकडे तिला काहीच आठवत नाही. नंतर प्रकाश आला तेव्हा ती नर्स तिची कूस बदलत होती. मनूने करुणाला सोहनलाल आठवतो का असे विचारले. आई म्हणाली, हो, तो आमच्या डॉग वॉर्ड मधला वॉर्डबॉय होता. मनीषा म्हणाली, त्यानेच तुझ्यावर बलात्कार केला.
करुणाने विचारले, पण मग अबॉर्शन का नाही केलं? मनीषाने सांगितले की तिच्या त्या अवस्थेत अबॉर्शन करणं धोकादायक होतं. करुणाने मनीषाची ती आई असून सुद्धा तिच्यासाठी काहीच करू शकली नाही. तिला लहानपणापासून आई मिळाली नाही म्हणून माफी मागितली. मनू म्हणाली की तिला आई मिळाली, अगदी लहानपणापासून आई मिळाली. तिच्याशी इतकी वर्ष ती बोलली नाही इतकंच, पण तिला आई होतीच. एकदा करुणाने अण्णांना जुने पेपर आणि मासिक वाचायला मिळतील का असे विचारले. तिला तिच्यासोबत ज्या वेळेस तो प्रसंग घडला त्यावेळेस ते पेपर्स आणि मासिक वाचायला पाहिजे होते. अण्णांना ते नको वाटले, पण मनूने ठरवलं होते की तिच्यापासून काहीच लपवून ठेवायचे नाही, कारण ती प्रश्न विचारते म्हणजे तिच्या मनाची तयारी व्हायला लागली आहे आणि आता तिने स्वतःच्या पायावर उभे राहणे आवश्यक होते. तिच्यासाठी आता वाटा नवीन होत्या. गेल्या 20-25 वर्षात खूप काही बदलले होते आणि या नवीन वाटेवर ही वाट संपेपर्यंत तिला एकटीलाच चालायचे होते. मनू आईला म्हणाली की तिला इंटरनेटवर सगळी माहिती मिळेल, पण त्यासाठी तिला कॉम्प्युटर शिकून घेतला पाहिजे. त्याच दिवसापासून मनूने आईला कॉम्प्युटर शिकवायला सुरुवात केली. करुणाची बुद्धी तल्लख होती आणि त्यामुळेच ती पटापट कॉम्प्युटर शिकली आणि नेटवर सर्फिंग करायला लागली. करुणाने इंटरनेटवर असलेली करुणा कामत ही तिच्या नावाची वेबसाईट ओपन केली. तिथे तिला ती सगळी माहिती वाचायला मिळू लागली. 2-2 तास ती कॉम्प्युटर समोर बसायची, प्रिंटआउट काढायची. एकदा रात्री जेवताना करुणा अण्णांना म्हणाली की ती लेखिका होणार आहे, कारण कॉम्प्युटरवर असलेली माहिती अर्धी आहे, त्यातली महत्वाची असलेली अर्धी माहिती फक्त तिच्याकडे आहे आणि ती लोकांना कळलीच पाहिजे आणि म्हणूनच ती पुस्तक लिहिणार आहे. त्याप्रमाणे तिने लिहायला सुद्धा सुरुवात केली. ही गोष्ट मनीषाने तिच्या हॉस्पिटलमधल्या मानसोपचार तज्ज्ञांना सांगितली. त्यांना ती कल्पना खूप आवडली. ते म्हणाले, तिच्या लेखनामुळे तिचे मन मोकळे होईल आणि त्याचा तिला फायदाच होणार आहे. एकदा करुणाने मनूकडे वीरेंद्रचा विषय काढला व त्याला घरी घेऊन येण्यास सांगितले. मनू वीरेंद्रला घेऊन एका संध्याकाळी घरी आली. वीरेंद्रला तिकडे यायला ऑकवर्ड वाटत होते, कारण वडील कोण हे सांगितल्यावर आईची रिॲक्शन काय असेल याची काळजी त्याला वाटत होती. पण मनूला खात्री होती की आईला काही वाटलं तरी ती चेहऱ्यावर दाखवणार नाही. त्या दिवशी आईने स्वतः स्वयंपाक केला. अण्णांनी मासे आणून दिले. आजी लक्ष ठेवून होती, पण तिला कुठेच काही मदत करावी लागली नाही. करुणाच्या सगळे लक्षात होते. जेवण झाले आणि सगळे गप्पा मारत बसले. वीरेंद्र आणि मनूने त्यांचा अमेरिकेला सेटल होण्याचा निर्णय बदलल्याचे कळताच करुणा म्हणाली, मी कोमातून बाहेर आले म्हणून तुम्ही तुमचा निर्णय बदलू नका. तिने त्या दोघांना समजावले की ती काही अपंग नाही, त्यामुळे तिच्यासाठी अडकून पडण्याचे काहीच कारण नाही. तिने लग्नाबद्दल विचारल्यावर मनू म्हणाली, शिक्षण पूर्ण झाल्यावर ते लग्न करणार आहेत. यावर आई त्या दोघांना म्हणाली की परदेशात लग्न झाल्यावर सुद्धा नवरा बायको शिक्षण पूर्ण करतात. लग्न ठरवलंय तर आता कशासाठीही थांबू नका.
स्वप्न पाहिली तर ती लगेच कृतीत उतरवा. करुणा तिच्या अनुभवावरून त्या दोघांना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती. कदाचित तिला असं वाटत असेल की तिने आणि संदीपने लगेच लग्न केलं असतं तर कदाचित वेगळ्या गोष्टी घडल्या असत्या. एका रात्री अण्णांनी मनूला हलवून उठवलं. तिच्या आजीला अटॅक आला होता. मनू गोंधळली होती, पण तिने आईकडे पाहिलं तर ती दोन हातांच्या तळव्याने दाब देऊन आजीचे हृदय चालू करण्याचा प्रयत्न करत होती. तिचे नर्सिंगचे शिक्षण ती विसरली नव्हती. शेवटी तिने घड्याळाकडे पाहून सुस्कारा सोडला आणि म्हणाली, सॉरी अण्णा. अण्णा तसे कोलमडले होते, पण चेहऱ्यावर काहीच दाखवत नव्हते. त्यांनी फक्त अप्पा तिरे देसाईला फोन केला. करुणा मात्र पूर्णपणे सावरलेली होती. तिने मनूला मदतीला घेऊन आजीची साडी बदलली, तिला हिरवी साडी नेसवली आणि हॉलमध्ये चटईवर झोपवले. अप्पा आले आणि मग त्यांनी पुढच्या सगळ्या गोष्टी केल्या. वीरेंद्र आणि त्याचे आईबाबा आले तेव्हा मनूला थोडे टेन्शन आले, पण करुणा त्या दोघांकडे बघून फक्त हसली. हॉस्पिटलमधले सगळे सहकारी आले, अण्णांचे मित्र आले. बाहेरून येणारे कोणी नव्हते, त्यामुळे पहाटे आजीला घेऊन गेले. आजी मनूची आईच होती, तिनेच तिला वाढवले होते. मनूला वाटले की तिचा शेवट गोड झाला. करुणा शुद्धीवर येण्याचा तिने ध्यास घेतला होता. कितीतरी नवस तिने केले होते. देवाने तिची इच्छा पूर्ण केली. करुणा शुद्धीवर आली आणि 7-8 महिन्यांचा सहवास तिला लाभला. 13 दिवस कसे उलटून गेले ते कळले नाही. 13वा झाला आणि संध्याकाळी लोकांचे भेटायला यायचे कमी झाले. एका रात्री ते तिघे असे उदास बसलेले असताना अण्णांनी कपाटातून एक जाडजूड फाईल काढली आणि मनू व करुणाला त्या फाईलबद्दल सांगू लागले. मनू म्हणाली की आत्ताच काय सांगायचे अण्णा? अण्णा म्हणाले की काही गोष्टी आपण आत्ताच बोलल्या पाहिजेत, कारण गेले 3 आठवडे पेन किलर्स घेऊन सुद्धा माझ्या पोटातून कळा येत आहेत. केमोथेरपीचा काही उपयोग नाही असे डॉक्टरांनी केव्हाच सांगितले आहे आणि या टेन्शननेच आजी गेली, कारण मागे एकटे राहायची तिला भीती वाटत होती, असे अण्णा म्हणाले. हे बोलताना अण्णांचा चेहरा पुन्हा वाकडा तिकडा झाला, पण अण्णांनी त्या अवस्थेतही त्या दोघींना शेअर्स आणि बाकी सगळ्या गुंतवणुकीबद्दल समजावून सांगितले. अण्णांनी गुंतवणूक त्या चौघांच्या नावावर केली होती. ते पाहून करुणाने विचारले, अण्णा, माझ्या नावावर पण तुम्ही गुंतवणूक केली? तुला खात्री होती मी पुन्हा शुद्धीवर येईन म्हणून? अण्णा म्हणाले, खात्री नव्हती सोन्या, पण वेडी आशा होती. अण्णा करुणाला म्हणाले की त्यांना तिच्या समोर एक गोष्ट कबूल करायची आहे. ते म्हणाले की ज्या दिवशी ती शुद्धीवर आली त्याच दिवशी ते तिचा रेस्पिरेटरचा स्विच ऑफ करायच्या कागदपत्रांवर सही करून आले होते. करुणा म्हणाली, सही केली असशील रे, पण काळजातून तू मला शेवटची हाक मारली म्हणून तर मी त्या दिवशी जागी झाले. अण्णा म्हणाले, आता तुम्ही दोघी आहात, मला काळजी नाही. त्या दिवशी मनू अण्णांच्या पुढे झोपण्यासाठी त्यांच्याजवळ गेली तर आई आधीच दुसऱ्या बाजूने त्याला बिलगली होती. घोड्यांनो गधड्यांनो, तुम्ही लहान राहिलात का आता, असा अण्णा म्हणाला आणि मोठ्याने हसायला लागला.
त्या तिघांच्याही डोळ्यातून पाणी वाहू लागले आणि दुसऱ्याच दिवशी कळा असह्य झाल्या म्हणून अण्णाला टाटामध्ये ऍडमिट केले. आजीच्या मासिक श्राद्धाला अण्णा नव्हता. मनू आणि करुणा दोघींनी मिळून अण्णाला अग्नी दिला. अण्णांचे दिवस झाल्यावर करुणा मनूला म्हणाली की आपल्या घरात पुरुष माणूस नाही म्हणून काही बिघडत नाही. आपली मुलीची बाजू आहे, सगळं प्रथेप्रमाणे झालं पाहिजे. करुणाने मनूला तिला संदीपला भेटायचे आहे हा निरोप द्यायला सांगितले. पहिल्यांदाच वीरेंद्रच्या बाबांचे संदीपचे नाव करुणाने मनूसमोर घेतले होते. मनीषाला घेऊन वीरेंद्र पहिल्यांदा जेव्हा संदीपच्या घरी आला होता त्याआधीही संदीपने तिला खूप वेळा पाहिले होते. त्याला तिच्याशी बोलावंसं खूप वाटायचं, पण तुम्ही कोण असे विचारल्यावर काय सांगायचं असा प्रश्न संदीपला पडायचा. संदीपने मनीषा आणि वीरेंद्रच्या लग्नाला लगेच होकार दिला, पण करुणाचा विषय तो टाळत होता. आशाला मात्र संदीपने लगेच कल्पना दिली. आशा खूप समजूतदार होती. तिला करुणाबद्दल कधीच असूया नव्हती. उलट तीच नेहमी संदीपला विचारायची की करुणाला बघून आलास का, महिन्यातून एकदा तरी जात जा, त्या बिचारीचा जीव कशासाठी घुटमळतोय माहित नाही. त्या दिवशी आईच्या अंत्यदर्शनाला संदीप आणि आशा गेले तेव्हा संदीपने करुणाला शुद्धीवर आल्यानंतर पहिल्यांदा पाहिले. करुणा त्यांच्याकडे बघून हसली. तिच्या चेहऱ्यावरील तेज आणि गोडवा तसाच टिकून होता. अण्णांनी ताकीद दिली तरी करुणाला भेटणं संदीपने कधीच बंद केलं नव्हतं याची कल्पना अण्णांना सुद्धा होती. फक्त संदीपने तिच्यात गुंतलेलं मन काढून घ्यावं यासाठी त्यांनी त्याला ताकीद दिली होती. संदीप करुणाला नेहमी भेटायचा, तिच्याशी गप्पा मारायचा, तिला व्हीलचेअरमध्ये बसवून फिरवून आणायचा. एकदा तिच्याशी एकटाच बोलून बोलून संदीप थकला आणि रडू लागला. त्याने तिला विचारलं, अशी कशी ग तू, माझ्यावर प्रेम आहे म्हणतेस आणि मलाच रडवतेस? चांगल्या मुली होणाऱ्या नवऱ्याला रडवतात का? करुणाचे मूड्स रोज बदलायचे. कधी ती हसायची, कधी रडायची, कधी ओरडायची तर कधी किंचाळायची. आशा त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये ॲनेस्थेशिस्ट होती. संदीपने आधी तिला पाहिलं नव्हतं. खरं सांगायचं तर करुणाशिवाय त्याला कोणी दिसतच नव्हतं. पण एका ऑपरेशन नंतर संदीप आणि आशा दोघं कॅन्टीनमध्ये कॉफी प्यायला गेले आणि मग भेटतच राहिले. भेटी हॉस्पिटल पुरत्याच मर्यादित होत्या. लग्नाचा विषय आशानेच काढला. आशाने संदीपला विचारले की करुणासाठी तो किती दिवस थांबणार आहे. संदीपने तिला का म्हणून विचारले तेव्हा आशा म्हणाली, किती दिवस थांबायचं हे त्यानेच ठरवायचे, ती घाई करणार नाही. करुणावरच्या त्याच्या प्रेमाचा ती आदर करते. खरं तर संदीपच्या करुणावर असलेल्या प्रेमाच्याच प्रेमात आशा पडली होती, पण तिच्यासाठी न थांबण्याचा निर्णय तो घेईल तेव्हा ती त्याच्यासाठीच थांबली आहे हे लक्षात ठेव असे आशाने त्याला सांगितले. संदीपने खूप विचार केला आणि सकाळी तो करुणाकडे गेला आणि म्हणाला, करुणा, मी लग्न करतोय, पण मी तुला भेटतच राहीन.
लग्नानंतर सुद्धा संदीप आई अण्णांच्या सतत संपर्कात होता. मनीषा झाल्यावर संदीप तिला भेटायला जायचा, कधी कधी तिला फिरायला घेऊन जायचा. ती 2 वर्षांची असेल तेव्हा वीरेंद्र नुकताच झाला होता. अण्णा संदीपला म्हणाले की मनूला लळा लावू नकोस. संदीप म्हणाला की छोट निष्पाप पोर आहे ती अण्णा, तिला काय कळतंय? यावर तिला कळायला लागेल तेव्हा ती जे प्रश्न विचारेल त्याची उत्तरं देणे नंतर तुलाही जड जाईल, असे अण्णा म्हणाले. मग संदीपने सुद्धा जाणे बंद केले. तरीही कधीतरी अण्णा फोन करायचे, कधी त्यांची हॉस्पिटलमध्ये गाठ पडायची. पण नशीब कसं असतं बघा, ज्या मनीषाला नाकारावं अशी सूचना अण्णांनी संदीपला दिली होती तीच मनीषा सून म्हणून संदीपने स्वीकारली. त्या दिवशी मनीषा संदीपच्या घरी आली आणि तिने संदीपला आणि आशाला सांगितले की आई भेटायला यायचं म्हणतेय. त्यावर आशा म्हणाली की तिला कशाला त्रास द्यायचा, आपल्याला फॉर्मॅलिटीज काहीच नाहीत, दोघांच्या सोयीची लग्नाची तारीख ठरवायची एवढंच. आशाने मनूला आम्हीच रविवारी भेटायला येतो असा निरोप करुणाला द्यायला सांगितले. पण मनीषा गेल्यावर आशा संदीपला म्हणाली की रविवारी तू एकटाच जा, मी येणार नाही. हे ऐकून संदीप गडबडून गेला. आशा म्हणाली, संदीप तुम्ही त्या दिवशी दुपारी दोघं कॅन्टीनमध्ये भेटलात, त्यानंतर आज भेटताय, मध्ये खूप काळ निघून गेला आहे. तिला तुझ्याशी काही बोलायचं असेल तर मी आहे म्हणून तिला संकोच वाटायला नको, नंतर आपल्या भेटी होणारच आहेत. पण संदीपच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होते. तेव्हा आशा म्हणाली की तिचा त्या दोघांवर पूर्ण विश्वास आहे. नंतर संदीप एकटाच करुणाला भेटायला गेला. आशा का आली नाही या करुणाच्या प्रश्नावर ऐनवेळी कोणाचा तरी तिला फोन आला असे संदीपने तिला सांगितले. त्या दिवशी संदीपने आणि करुणाने खूप गप्पा मारल्या. करुणामध्ये वय सोडलं तर काहीच फरक पडला नव्हता. ती 25 वर्षांपूर्वी होती तशीच आजही होती. करुणाची एकट्याने भेट होईपर्यंत संदीपला खूप टेन्शन आले होते, पण ते दोघे भेटले आणि टेन्शन संपले. संदीपने ती बरी होईपर्यंत तो लग्नासाठी थांबला नाही म्हणून तिची माफी मागितली. करुणाने देखील त्याला समजून घेतले. ती म्हणाली की आपण दोघांनी संसाराचे स्वप्न पाहिले, पण आपण संसार नाही थाटू शकलो, पण आता आपली मुलं संसार थाटतायत. तिने त्याला तिच्या मनूला फुलासारखे सांभाळायला सांगितले. संदीपच्या आणि करुणाच्या गप्पा चालू होत्या. अर्ध्या गप्पा तर अर्धी भांडणं. मधली इतक्या वर्षांची दरी नाहीशी झाली होती. त्या दोघांनाही त्यांचे जुने दिवस आठवले. त्यांनी कसे कसे करून संदीपच्या कन्सल्टिंग रूमसाठी पैसे साठवले होते ते आठवले. दोघे भूतकाळात रमले. थोड्या वेळाने करुणा म्हणाली की त्यावेळेला तिने संदीपच्या नकळत थोडं थोडं सोनं गोळा करून एक मंगळसूत्र तयार केले होते. ते मंगळसूत्र आज ती संदीपकडे देणार आहे आणि जर त्याला त्याच्यात काही चुकीचं वाटत नसेल तर लग्नाच्या वेळी वीरेंद्रला ते मंगळसूत्र मनूच्या गळ्यात घालायला सांग, असे ती म्हणाली. संदीपला खूप गप्पा मारायच्या होत्या.
पण कन्सल्टिंगची वेळ झाली होती. करुणा म्हणाली, तुला उशीर होतोय ना, तर तू निघ आता आणि पुढच्या वेळेला भेटायला येताना आशाला सुद्धा बरोबर घेऊन ये. संदीप निघणार इतक्यात त्याचा फोन वाजला. त्याला वाटले कन्सल्टिंग मधूनच फोन असेल. संदीपने फोन उचलला तर वीरेंद्राचा आवाज आणि त्याच्या आवाजातली ती बातमी ऐकून संदीपचा चेहराच उतरला. तो करुणाला म्हणाला की आपल्याला आत्ता लगेचच हॉस्पिटलमध्ये जावं लागेल, मनूला अपघात झालाय. त्यांनी दरवाजाला कुलूप लावलं आणि ते दोघे हॉस्पिटलमध्ये जायला निघाले. संदीप वेगाने गाडी पळवू लागला. करुणाने विचारलं, काय झालंय मनूला? संदीपने सांगितले, तिला रक्ताची गरज आहे. AB negative, rare blood group आहे, पण तुझा आणि तिचा एकच ग्रुप आहे, त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये पोहोचावे लागेल. ते दोघे हॉस्पिटलमध्ये पोहोचले. त्यावेळेला हॉस्पिटलमध्ये पोलिसांच्या गाड्या, टीव्ही चॅनेलच्या गाड्या, पत्रकार अशी बरीच गर्दी होती. ते दोघे गाडीतून उतरले तसे पत्रकारांनी त्यांना गराडा घातला. बाई, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, सगळी जनता तुमच्या बरोबर आहे, असं काहीतरी ते बोलत होते. पत्रकारांनी फोटो काढले. त्यांचे काम झाले होते. इतक्यात एका अधिकाऱ्याने येऊन त्या दोघांना मेन बिल्डिंगमध्ये तळमजल्यावर असलेल्या इमर्जन्सी रूमकडे नेले. बाहेर डॉक्टरांची गर्दी चिंतातूर नजरेने उभी होती. त्यांनी करुणाला पाहिलं आणि सुटकेचा निश्वास टाकला. डीन पुढे झाले आणि म्हणाले की मनीषाला ब्लड ट्रान्सफ्युजनची गरज आहे, पण आपल्या ब्लड बँकमध्ये एकही बाटली नाहीये. पण मनूला झालंय तरी काय, असे करुणाने पुन्हा विचारले. ते आपण नंतर बोलू, ते एवढे महत्वाचे नाहीये. पण करुणा म्हणाली, माझ्यासाठी तेच सर्वात जास्त महत्वाचं आहे. इमर्जन्सी रूम बाहेर शांतता पसरली. कोणी काहीच बोलत नव्हते. शेवटी एका पोलीस अधिकाऱ्याने करुणाला सांगितले की हॉस्पिटलच्या गेटवर गुंडांचे एक प्यायलेले टोळके उभे होते. त्यातील एका गुंडाने मनीषा मॅडम आत येत असताना काहीतरी कमेंट पास केली. मॅडम गाडीतून उतरल्या आणि त्यांनी त्या गुंडाच्या तोंडात चप्पल मारली. त्यामुळे त्या गुंडांनी चाकूने मॅडमच्या छाती, पोटात आणि चेहऱ्यावर वार केले. डोक्यावर हॉकी स्टिकचे फटके मारले. त्यामुळे मॅडम कोसळल्या आणि ते गुंड पळून गेले. पण आता त्यांना अरेस्ट केली आहे. करुणाने विचारले की त्यावेळेला इथे कोणीच नव्हते का? पोलीस म्हणाले, होते ना, पेशंट्सच्या नातेवाईकांची गर्दी होती. रस्ता रहदारीचा असल्यामुळे बघायला खूप गर्दी झाली होती. करुणाने विचारले की तुम्ही गुंडांना पकडलं तसं त्या गर्दीलाही का नाही पकडलं? डीन करुणाला समजावत म्हणाले की ही बोलण्याची वेळ नाहीये, आत्ता मनूचे प्राण वाचवणे जास्त गरजेचे आहे. करुणा आता वैतागली होती. तिने विचारले, का सर, आत्ताच तिचे प्राण वाचवण्याची काय गरज आहे? तिचे प्राण वाचवणे इतके गरजेचे असते तर गर्दीतल्या त्या माणसांनी ते आधीच नसते का वाचवले? मनूचे प्राण वाचवण्याची काहीच गरज नाहीये. संदीप करुणाला समजावत म्हणाला की तू आत्ता एक्साइट झाली आहेस, तू एक नर्स आहेस, मनूला काय हवंय ते तुला चांगलंच माहितीये.
करुणा म्हणाली, अर्थातच मला ते चांगलंच माहितीये आणि मी तेच करतेय. मनूला आत्ता रक्ताची गरज नाहीये, तर तिला दयामरणाची गरज आहे. तिलाच नाही तर प्रत्येक स्त्रीला दयामरणाची गरज आहे. मनूला वाचवून मी अजून एका करुणाला जन्म घालणार नाही. करुणा तिथे उपस्थित असलेल्या लोकांना म्हणाली की दर 20-25 वर्षांनी एका करुणाला निर्माण केल्याशिवाय तुम्हाला चैन पडत नाही का? आत्ता रक्त देऊन तिचे फक्त मेलेले हृदय चालू ठेवायचे. ती सुद्धा माझ्यासारखीच कोमात गेली तर तुम्ही खांदे उडवून असमर्थता दाखवणार. 20 वर्ष ती बेशुद्ध पडून नंतर शुद्धीवर आली तर या जगात ती एकटी असेल. आज तिला अग्नी द्यायला मी तिची आई तरी आहे. एवढे बोलल्यावर अचानक करुणाच्या पायातले त्राण गेले. ती बाकावर बसली. कोणालाही तिच्याजवळ येऊन तिच्याशी बोलण्याचे धाडस होत नव्हते. मघाचचाच पोलीस ऑफिसर तिच्या बाजूला बसला आणि तिला म्हणाला, तुम्हाला आत्ता काय वाटतंय त्याचा अंदाज आहे मला, पण उद्या तुम्हाला वेगळे वाटेल आणि तेव्हा मनीषा नसेल तर? बाई, जगणं आधी महत्वाचं. आत्ता गरज आहे ती मनीषा जगण्याची. करुणा म्हणाली, तिच्या दृष्टीने फक्त जगण्यापेक्षा कसं जगणं हेच जास्त महत्वाचं आहे. मनूच्या शरीरातलं रक्त तिचंच आहे आणि तिच्या रक्ताचा आदर कसा करायचा हे तिला जास्त कळतं. पोलीस ऑफिसरने त्या गुंडांना शिक्षा होईल असा शब्द सुद्धा करुणाला दिला. पण करुणा बोलली, एकेकाळी सोहनलाल अपराध करण्यापूर्वी अंधाराची वाट पाहायचा, पण आत्ता सोहनलाल दिवसा ढवळ्या बलात्कार करतात. ते भर दिवसा मुलींना रॉकेल ओतून जाळतात, त्यांच्यावर ऍसिडचे कॅन मोकळे करतात. सोहनलाल एकटा असतो तरी त्याला अडवायला हजारांची गर्दी धजावत नाही. रडणाऱ्या, ओरडणाऱ्या, जळणाऱ्या मुलीकडे बघून त्यांना त्यांच्या मुली बहिणी आठवत नाहीत. सोहनलाल गेल्यावर ते पंचनाम्यासाठी सुद्धा पुढे येत नाहीत. करुणा म्हणाली की तिची मनू फार भाग्यवान आहे. तिच्या समोर मुक्तीची संधी आहे. ती बरी झाली तर तिला पुन्हा पुन्हा वार झेलावे लागतील. बोलून झाल्यावर करुणा उभी राहिली. तिचा घसा कोरडा पडला होता. ती चालत कूलरजवळ गेली. जमलेल्या गर्दीने तिला वाट मोकळी करून दिली. चालताना करुणाचा तोल जात होता, पण सावरण्यासाठी सुद्धा तिला स्पर्श करण्याची हिंमत कोणात नव्हती. 2-3 ग्लास थंड पाणी प्यायल्यावर तिला जरा बरे वाटले. करुणा पुन्हा बोलू लागली, उद्याच्या मातांना तुम्ही गर्भावस्थेतच मारता. उद्याच्या मातांवर तुम्ही कोवळ्या वयात असतानाच बलात्कार करता. उद्याच्या मातांना तुम्ही गर्दीत सुद्धा एकाकी टाकता. असे सगळे असताना साने गुरुजींचा वारसा सांगण्याचा, या देशाला भारत माता म्हणण्याचा तुम्हाला काही एक अधिकार नाही. मारा जाळा सगळ्या बायकांना. एक दिवस तुमच्या लक्षात येईल की समाजच शिल्लक राहिलेला नाही. तुमचा समाज उद्याची पिढी जन्माला घालण्यासाठी आपण स्त्री शिल्लक ठेवलीच नाही. पण तेव्हा खूप उशीर झाला असेल. शेवटी मी मनूला रक्त देणार नाही. एवढे बोलून करुणा हॉस्पिटलच्या बाहेर पडली. गेटपाशी तिला मनूचं रक्त सांडलेलं दिसलं.
तिला त्या रक्ताची कीव आली. रस्ता क्रॉस करून ती बस स्टॉपवर गेली, पण बस दूर दूरवर दिसत नव्हती. मग ती चालायला लागली. तिला ती न संपणारी वाट एकटीलाच तुडवायची होती. आणि अशी ती न संपणारी वाट एकटीनेच तुडवताना ही गोष्ट संपते. नमस्कार मंडळी, माझे नाव अश्विनी दिघे. आज आपण जी गोष्ट ऐकली ती लेखक प्रदीप दळवी यांच्या करुणा या पुस्तकातली आहे. बलात्कारित स्त्रीला आणि तिच्या कुटुंबाला त्यांची काही चूक नसताना किती भोगावे लागते याची जाणीव ही गोष्ट आपल्याला करून देते. बलात्कार झाल्यामुळे बोलता न येणाऱ्या आणि पुरुषांचा आवाज कानावर पडला तरी किंचाळायला लागणाऱ्या करुणाचे भोग, दुःख, तिची चीड या सगळ्यातून साकारलेली करुणाची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. गोष्ट आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.